नमस्कार मित्रांनो मी अध्याश्विनी अजय दरेकर तुमची लाडकी कथाकार आज मी भगवद्गीतामधला चौदावा अध्याय सादर करणार आहे ओम श्री परमात्मने नमाहा अथ चुर्दशोध्याय श्री भगवान वाच परम ज्ञानानां ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनय सर्वे गताः इदं ज्ञानम् उपाश्रित्य मम साधर्म्यमागता सर्गे नोपयनते प्रलये न मम यो निहब्रम तस्म गर्भ ददाम्यह संभवसर्वूताना ततो भवति भारत सर्वयो निषकतेय मूर्तय संभवंती तासां ब्रह्म महद्योनी रहज प्रलपिता सत्त रजस्तयी गुणा निबद्नन्ति महाबाहो देहे देही नमव्य त्र सव निल प्रकाशकमनाम सुखसंगेन बध्नाती ज्ञानसंगेन चजोरागात्मक विद्धी तृष्णासंगसमुद्भव तन्ही बध्नात देहिनां कर्मसे विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य प्रमाल निद्राभिसिबध्नती भारत सत्व सुखे रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तुतमा प्रमा संजयुत रजस्तमच्याभूय भवति भारत रजस्सत्व तमश्चैव तमस्सत्व रजस्तथा सर्व देहेस्म प्रकाश उपजायते ज्ञानं यदा तदा विद्या व्युरुद्ध सत्मुत लोभ प्रवृत्तीरंभ कर्मणा ममस्पृहा रजेता जायचे भरतर्षभ अप्रकाशो प्रवृत्तीच प्रमादो मोह मह स्तसे ताय विवृद्धे कुरु नंदन <coughs> यदा सत्वे प्रवृद्धे याति देहवृत् तदोत्तम देहभूत लोका नमला प्रतिपद्यते रजसी प्रलयम गत्वा कर्मसिषु जायते तथा प्रलिनस्तसी मूढयोनिषु जायते कर्मणस्त कृतस्याहु सात्विकं निर्मलं फलं फलम फलं दुःख मज्ञान नमस फल ज्ञानं रजसो एव च उत्तमसो भवतो ज्ञानमेव च ऊर्ध्वं गच्छन्ति सत्सता मध्ये राजसाः राजसा अधो गच्छन्ति तामसाः नान्यं गुणेभ्यः कर्तारं यदा दृष्टानुपश्य गुणेभ्यच परं व्यक्ति मद्भावं सोधिग्छती गुणानेतातीत्री देही देहसमुद्भवान जन मृत्युजरा दुःख विमुक्त मृतमश्रुते अर्जुन वाच भवति प्रभो किमाचार कथम जैतान सिंग वाच वर्षे च प्रकाशंच च मोहमेवच्या पाणव तद्वेष्टी संप्रवृत्ता निवृत्तानी काक्षती उदासीनदासीनो गुैर्यो न विचाल्ये गुणावर्तंत योग िषतीनेंगते समदुखसुख स्वस्थ समलोष्टाश्म काचना तुल्य प्रियाप्रिओीनस्तुरस्कृती मानापमानो सुल्यस्थु्यो मिदिक्षर सर्वार्म परीत्यागी उच्यते सोच्यते माचारेण भक्तियोगेन सेवते गुणान समतीैतान ब्रह्मभूयाय कल्पते ब्रम्हण हि प्रतिष्ठा ममृत्या व्ययचं शाश्वत सुखसैका तत्सिती श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषदसु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णान संवादे गुरत विभाग योगो नाम चतुर्दश्याय श्रीकृष्णामनु धन्यवाद